नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. Paranda तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भैरवनाथ शुगर सोनारीचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. प्रति टन 2800 रुपयाची पहिली उचल देण्याची घोषणा. शेतकऱ्यांचा ऊस गाळपा अभावी शिल्लक ठेवणार नाही, चेअरमन Sawant. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज Paranda. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, Paranda. आता बातमी विस्ताराने. सोनारी तालुका Paranda येथील भैरवनाथ शुगर कारखान्याकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक घोषणा करण्यात आली आहे. गाळप हंगाम 2025-26 साठी ऊसाला प्रति मेट्रिक टन 2800 रुपये इतका पहिली उचल देण्यात येणार असल्याचे कारखान्याचे चेअरमन अनिल Sawant यांनी जाहीर केलं आहे. भैरवनाथ शुगर सोनारी युनिटमध्ये यंदाच्या गाळप हंगामाची जोरदार सुरुवात झाली असून आज अखेर 1,51,445 मेट्रिक टन ऊस गाळप झाले आहे. चेअरमन अनिल Sawant व व्हाईस चेअरमन विक्रम Sawant यांच्या नियोजनामध्ये कारखाना जोमात सुरू आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे हित जपत कारखान्याचे संस्थापक आणि Paranda मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव Sawant यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्यानं पहिली उचल 2800 रुपये दर देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी बांधवांचा ऊस गाळपा अभावी शिल्लक राहणार नाही. चांगल्या प्रतीचा परिपक्व ऊस कारखान्यास पाठवून सहकार्य करावे असे आवाहन चेअरमन अनिल Sawant यांनी केले आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका Paranda. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.